थंडीचे दिवस चालू आहे आणि थंडीमध्ये शिळं खायचं म्हटलं तर अगोदरच कंटाळा येतो. त्यापेक्षा शिळ्याला ताजं ताजं असं गरमागरम चटपटीत केलं तर आपलं शिळं अन्नसुद्धा वाया जाणार नाही. तर नमस्कार मंडळी, मी ज्योती. तर चपात्या शिळ्या पडलेल्या होत्या अडीच तीन, तर त्या पोळ्या आहे ना बारीक बारीक तुकडे करून मिक्सरला असं छान बारीक करून घेतलं. जसा रवा असतो ना आपला, त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर असं करून घेतलं. यापेक्षा जाडसर ठेवलं तरी पण चालतं. तर सगळ्या पोळ्या आहे ना अशा मिक्सरला फिरवून घेतल्या. जाड ठेवायचं असलं जाडही ठेवू शकतो, पण असंच छान लागतं थोडं बारीकमध्ये. रव्यापेक्षा थोडंसं जाडसर आहे. कढाईमध्ये तेल टाकलं, थोडं जिरे मोहरी टाकली आणि कांदा जाडसर असा भरपूर टाकला. आपल्या आवडीप्रमाणे कांदा टाकायचा, कमी जास्त, पण जास्तच कांदा त्याला छान वाटतो. आणि कांदा फक्त अर्धा मिनटं इतका लाल करायचा, जास्त लाल करायचा नाही, फक्त अर्धा मिनिट परतवून घ्यायचा. शेंगदाणे अगोदरच मी भाजून ठेवले होते, थोडे शेंगदाणे टाकले एक दोन चमचे इतके आणि एक टोमॅटो टाकला. तर लाल मिरची टाकली. लाल मिरचीच्या ठिकाणी हिरवी मिरची पण टाकता येते, पण लाल मिरचीने छान लागती चव. आणि थोडीशी हळद टाकली. टोमॅटोमुळं काय होतं ना, थोडासा ओलसरपणा येतो, म्हणजे खाताना घशात अडकणार वगैरे नाही. तर टोमॅटो आहे ना थोडे दोन मिनटं असे परतून देऊ, थोडेसे गळेपर्यंत, थोडं त्याला पाणी नि सुटायला लागेपर्यंत परतून देऊ. तर आता छान ओलं झालं टमाट्याने मसाला आपला. आणि त्यानंतर जे आपण पोळ्यांचं मिक्सरमधून काढलेलं होतं ते पावडर आपण त्याच्यात टाकून देऊ. चवीपुरतं मीठ टाकलं, तर मीठ थोडं कमीच टाकलं, कारण पोळीमध्ये पण आपलं मीठ अगोदर असतंच. तर आता त्याच्यासाठी खालीवर परतून घ्यायचं छान आणि मंद आचेवर परतून घ्यायचं. तर ह्याबरोबर आहे ना भाजीची सुद्धा गरज पडत नाही किंवा चटणी मिरचीची सुद्धा गरज पडत नाही. चटपटीत इतके छान लागतात हे. जसे पोहे असतात ना, तर पोहेसारखेच हे पण तयार झाले आपले दुसरे चपातीचे पोहे म्हणतात ह्याला. आता ह्याला मिक्स करून एक दोन मिनटं बारीक गॅसवरती झाकण लावून ठेवू आणि त्यानंतर छान असे परतल्या जातात तुकडे आपले. तर आता छान परतल्या गेले आणि खायला पण चवीला इतके छान लागतात. तर असा टोमॅटोमुळं थोडासा ओलसरपणा आला. तर शिळ्या पोळ्या आहे ना आपल्या वाया जात नाही. कोणी तुकडे पण म्हणतं, कोणी पोहे पण म्हणतं, पण आम्ही आहे ना चपातीचे पोहेच म्हणतो. याबरोबर भाजीची पण गरज लागत नाही, पण मी दही घेतलं खायला सोबत. तर रंग किती छान आलाय, वाटतं का त्याला भाजीची किंवा कशाची गरज आहे खायला. आणि खायला पण इतकं आहे ना चटपटीत छान लागतं. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.